मानसिक ताण कमी करण्यासाठी उपाय. नियमित व्यायाम. शारीरिक हालचाल केल्याने शरीरातील एंडोर्फिन नावाचे रसायन बाहेर पडते, ज्यामुळे मूड सुधारतो आणि तणाव कमी होतो. योगा आणि ध्यान. योगा आणि ध्यान केल्याने मन शांत होते आणि तणाव कमी होतो. पुरेशी झोप. रात्री सात ते आठ तास झोप घेणे आवश्यक आहे, जेणेकरून शरीर आणि मन आरामात करतात. संतुलित आहार. पौष्टिक आणि संतुलित आहार घेतल्याने शरीर निरोगी राहते आणि तणाव कमी होतो. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवणे. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवणे सकारात्मक भावना येतात आणि तणाव कमी होतो. आवडत्या गोष्टीमध्ये रमणे. चित्रपट, संगीत, पुस्तक वाचन किंवा इतर आवडत्या गोष्टीमध्ये रमल्याने मन शांत होते आणि तणाव कमी होतो. नैसर्गिकरित्या बाहेर फिरा. नैसर्गिक फिरल्याने मन शांत होते आणि तणाव कमी होतो. त्यानंतर अल्कोहोल, धूम्रपान आणि अशा गोष्टीपासून दूर राहा.